नमस्कार मंडळी, तर बघूया रविवार स्पेशल आज जेवायला काय आहे. चला तर बघूया. आहा हा, बघितलात? बघा ही कशी तर्री आलेली आहे. तर ओळखलाच असाल की आज काय मेनू आहे. रविवार स्पेशल असं आपलं बघा मटणाचा रस्सा. बघा किती छान असं तर्रीदार झालेले आहे आपली भाजी. बघा खूप छान सुगंध येते. ठीक आहे, तर इथे बघूया दुसरीकडे काय केलेलं आहे. इथे केलेलं आहे इंद्रायणी राईस आणि इथे केलेलं आहे आळणी सूप. तर बघा आळणी सूप, तर बघा आळणी सूप आपलं असं केलेलं आहे मुलांसाठी. तर चला अजून काय केलं बघूया. इथे केलेले आहेत चपाती. हे बघा अशा केलेल्या आहेत मी घडीच्या चपात्या आणि कडक भाकरी. तर बघा इथं आहे चपाती, इथं केलेले आहे सोलापुरी कडक अशा भाकरी. तर बघा खूप कडक आहेत, पातळ अशा करतो, सकाळीच करतो जेणेकरून जेवतपात्र आपले कडक होतील छानपैकी. इथं चपाती, इथं केलेला आहे लिंबू कांदा कापलेला आहे. इथं झालेले आहे आपली आळणी भाजी आणि इथं झालेलं आहे आपली मटणाची भाजी. बघा किती छान दिसते, सुटलं ना तोंडाला पाणी, झणझणीत असा मटणाचा रस्सा. तर कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा.